बालभारती इयत्ता दुसरी मराठी पुस्तकातील पाठ्य आणि काव्य कविता आठवी वाहनांची मजा खाड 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 गाडी करते बैलगाडी ही मळ्यास जाते वाजती गुंडरू रुम झुम झुम चाप करी तसे कुरुम कुरुम चाप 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 टांगा घोडा आला आला रस्ता सोडा घोडा काळा चपळ हे फार टांगेवाला बडा हुशार पोळ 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 मोटार आली भरकन येऊन निघून गेली डौल तिचा राणीचा फार मजे मजेचे रंग आकार भाग भाग करते इंजिन गाडी पहा धुराची काळी दाढी मागे मागे डबे धावती नव्या नव्या गावा जाती रो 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 करी विमान पहा करुनी वरती मान, पंख कितीतरी छान धडा अठरावा एवढीशी चूक रात्री बाबा मुलांना म्हणाले आज मी तुम्हाला नवीन गोष्ट सांगणार आहे गोष्ट म्हणताच गीता व मोहन पटापट अंथरुणावर उठून बसले सांगा ना लवकर गीता म्हणाली मोहन ही गोष्ट ऐकायला आतुर झाला बाबांनी गोष्ट सांगायला सुरुवात केली गोष्टीचं नाव आहे एवढीशी चूक चुकीबद्दल गोष्ट मुलांनी आश्चर्याने विचारले हा बाबा म्हणाले आणि ही गोष्ट ऐकल्यावर त्यातून काय शिकणार ते तुम्ही मला सांगायचं आधी गोष्ट सांगा ना गीता म्हणाली बाबांनी सुरुवात केली ही गोष्ट आहे संत एकनाथांची त्यांच्या लहानपणीची जनार्दन पंथ हे त्यांचे गुरु त्यावेळी शिक्षणासाठी एकनाथ जनार्दन पंतांच्या घरी राहत असत गुरुंची सेवा करत त्यांना कामात मनापासून मदत करत असत एकदा पंतांनी हिशेब करण्याची जबाबदारी एकनाथांवर सोपवली छोटा एकनाथ हिशेब करत बसला हिशेब जमेना ताळा चुकू लागला एकनाथाला समाधान वाटेना रात्र झाली तरी तो हिशेब तपासत बसला अर्धी रात्र उलटली पंथाळाच्या डोळा लागला इतर सारेजणही झोपी गेले एकनाथ मात्र झोपला नाही दिव्याच्या उजेडात तो पुन्हा पुन्हा हिशेब करून पाहत होता मध्येच पंतांना जाग आली एकनाथ एवढ्या रात्री काय करतो हे पाहायला ते त्याच्या पाठीमागे येऊन उभे राहिले एवढ्यात सापडली म्हणून एकनाथाने आनंदाने टाळी वाजवली पंतांनी विचारले काय सापडली नाथा चूक सापडली हिशेबात एका पैची एक जुने नाणे चूक झाली होती ती सापडत नव्हती आता ती सापडली एकनाथ म्हणाला पंत म्हणाले एकनाथ हा चूक फक्त एका पैकी अन तू एवढा वेळ शोधत बसलास काम अचूक होण्यासाठी किती प्रयत्न करायचे हे तुझ्याकडून शिकावे शाब्बास चल मी जाता पहाट होत आली गोष्ट संपली बाबा म्हणाले मुलांनो आवडली ना गोष्ट या गोष्टीतून तुम्ही काय शिकलात ते सांगा बरं मुले विचारात पडली बाबा म्हणाले आता झोपा खूप रात्र झाली सकाळी उठल्यावर सांगा मोहन आणि गीता मनांद गोष्ट गोळवत झोपी गेले